सध्या आपण मूल चंद्रपूर दोन्हीच्या मध्यात रस्त्यावर आहे. काही दिवसाआधी म्हणजे दोन तीन दिवसाआधी याच गड्ड्यात पाच सहा जणांचा अपघात झाला. डोकं फुटलं, पायाचे बोटं फुटले आणि घरच्यांना त्याचा त्रास झाला. आणि आज प्रशासना म्हणजे सगळ्यांनी दबाव टाकला. मग मंगेश भाऊ असेल, आम्ही स्वच्छता मित्र टीम असेल, संतोष भाऊ असेल, सुधीर भाऊ असेल, एवढ्यांचा सगळा झाल्यानंतर हा हा गड्डा बुजला. म्हणजे जीव गेला असता त्याच्यानंतर हे गड्डे बुजले असते असं मला वाटतं, पण त्याच्या आधी गड्डे बुजले नाही. पहिला प्रश्न आम्ही स्वच्छता मित्रांनी तिथे उचलला, त्याच्यानंतर हे प्रशासन काही केलं नाही. म्हणजे कोणी मरल तेव्हाच गड्डे बुजतील. आता हे सिमेंटनं थातूर मातूर बुजवून ठेवलेले आहे, पण ह्याच्यात आता हा ओला आहे, याच्यात गाडी गेली तर हे सगळं निघून जाईल, पाऊस आला तर निघून जाईल. हा राष्ट्रीय महामार्ग आमचा मूल चंद्रपूरचा नऊशे तीस राष्ट्रीय महामार्ग, करोडो रुपये रस्त्यासाठी आपण खर्च करतो, गाडीचा टॅक्स घेतो, टॅक्स भरतो आपण, पण तो आर टी ओ सोडत नाही. म्हणजे त्याची बी एक कटकट आमच्या मागं लागली आहे. मूल चंद्रपूर रस्त्यावर असा फिरत असतो. मी शासनाला विनंती करतो, अहो जगू द्या दुसऱ्यांना पण, पण हे गड्डे ज्यानं रस्ता जो बनवला त्याच्यावर पण तुम्ही कारवाई करा. आर टी ओ साहेब तुम्ही पण पहा हे गड्डे बिड्डे जेऊ जाता. ॲक्सिडेंट झाला तर गाडी पासाठी आर टी ओ येते, म्हणजे गड्डे कोण पाहिल? पी डब्ल्यू डीला सांगला, राष्ट्रीय महामार्गवाल्याला सांगितलं, तेव्हा आता हे थातूर मातूर गड्डे बुजवले आहेत. मोठ्या मोठ्या गाड्या इथून चालत असतात आणि असो गड्डे बुजले, शासनाचे आभार. तुमच्या दबाव आला असेल, नाही आला असेल, काय झालं असेल, आंदोलन करलं करतो म्हटलं असेल, पण गड्डे एकदा बुजले, पण हे वारंवार असे गड्डे पडणार नाही याची पण आपण काळजी घ्या, जेणेकरून आमचा कोणा आया बहिणीचा भावाचा जीव जाणार नाही. शेवटी मेल्यावरच जाग येतो प्रशासनाला, असा करू नका. आणि हे गड्डे बुजवल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे, नेत्यांचे असेल, सामाजिक कार्यकर्त्याचे असेल, ज्या भाऊने हे सिमेंट आणून टाकलं त्यांचे पण आभार मानतो आणि ज्या ठेकेदाराला फोन लावून सांगितलं तुम्ही त्याचे पण मनापासून आभार मानतो. पण हे किती दिवस टिकणार आहे आता हे बघूया, नाहीतर मग या गड्ड्यात बसायची अजून वेळ आपल्यावर येईलच. बघू आता किती दिवस टिकते. तर पहा, आपणही लक्ष ठेवा, गड्ड्यातून पावसात गाडी हळू चालवा जेणेकरून अपघात होणार नाही. पण एकाच दिवशी पाच सहा अपघात झाले तो हाच गड्डा, त्या गड्ड्यासमोर मी आहे आणि आमचे सकाळचे मॉर्निंग वॉकचे पण भावांनी हा गड्डा बुजवला होता, त्यांचे पण मनापासून आभार.